Hey everyone, welcome and welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल. तर कदाचित आपण आजच गणपती बाप्पा आणणार आहोत, तर जाऊयात आता गौरींकडे, बघूयात काय काय सुरू आहे. नानांकडे, माझे काका आहेत ते, त्यांना मी नाना बोल. हाय, निघाला आता वाल निवडायचे. तसं आम्ही दरवेळेस
वाल दाखव, वाल दाखव, वाल दाखव.
ह्याला म्हणतात वाल.
बिरड.
बिरड, वालाचं बिरड.
वालाचं बिरड.
पाऊस पडून झाला तर ऊन पडलं. आमची बच्चा दिसते का उन्हामध्ये? मला तर कोणी काय दिसत नाही. क्यूट दिसते ना? क्यूटच आहे ती.
शेंबडी पण येते.
हाय हाय, बाय.
काय?
चालले बघा, आमच्या रिशिताने किती निवडले ना वाल. काय ग, किती निवडलेस? खूप निवडलेस का? Thank you हा का. काय ग, कसं वाटतंय तुला वाल निवडून?
खूप छान वाटतं सांग.
मी काल रात्री वाट बघितली येणार कधी?
मजा येते ना तुला?
उद्या आमच्याकडे बाप्पा आहे.
हाय.
कोणाला कोणा
कोणाला नाही का?
जाऊ ना नुसतं.
काय धमाल नुसती. तिला मी सांगितलं मन
तोंड धुवून येईल तेव्हा मला घ्या असं बोलली. ते ऐकायला नसेल आलं तर मी रिटेलिकास्ट करायलाच आहे ते.
मी असं करू पण शकतो.
गौरी साफसफाई चालू आहे आता गौरीची. बोलते मला घेऊ नको म्हणून लपली. इश्श, <laughs> आधी फक्त मोबाईल घेऊन बसलाय तिला बघत. करते ना, नीट करते ना? काय रे, नीट करते ना ती? सुट्ट्यात आपण लगेचच.
पकडले, पकडले.
हंडी फोड, हंडी. पहिले हंडी फोड, पहिले हंडी फोड. ए, जोश मध्ये नाही बोलली, चल.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
बस आता, बस झाली, हंडी फुटली ये.
ये फुटली बस. या फुटली.
चंपाकली.
झालं.
Good good morning guys.
काय?
अगं, पिंक पिंक घातलंय ना?
हा.
पिंक पिंक तू रेड रेड.
रेड नाही, this is blue.
White.
Blue आहे.
White white.
अगं, ती मस्ती करते. जय श्रीराम करते.
हा का?
चकले आता गणपती बाप्पा येणार आले.
आहेत ना?
हा.
पप्पाचा फोन आहे का नानाचा फोन?
त्याच्याकडे त्याच्याकडे गणपती
अरे दुसरं व्हॉइस कॉल तर चालू ठेव, नाही आला तरी चालेल, पण तो दुसरा हे तर कर जवळ.
गणपती आला. आपल्याकडे पण माझ्याकडे देवी येणार.
हा, हिच्याकडे पण देवी येणार आहे. आपण जाऊ हा गाईज, जाऊ हा. हाय.
निघणार आहोत आता बाप्पाला आणायला. बघूयात मग, सरप्राईज असणार आहे. बघूया मी दाखवेल का नाही दाखवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जर तुम्ही एक्साइटेड असाल तर.
तर.
Hey guys, guys.
Hi guys.
Payal Paresh Salunke.
मूर्ती मामा के.
जय श्रीराम, जय श्रीराम. By the way, video आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब, तसंच बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा.
बेल आयकॉन चार वेळा प्रेस करा, तेव्हा तो प्रेस होईल.
Thank you so much for watching. Bye bye. बाप्पाला पण भेटूयात उद्या मखारमध्ये. बाय.